नमस्कार. या गीता संथा वर्गात सर्वांचे मनापासून स्वागत करते. ततश विसर्गाबद्दल हलंत श शहामृगाचा. ततश म्हणजे दातावर दात, मागणं जीभ रेटायची, श्वास सोडायचा. श्वेतैर ह त्या तैवरती आघात, हयैर यैवरती आघात, युक्ते युवरती आघात, महतीस तीवरती आघात म्हणजे आघाताची आडवी रेख, स्यंदने नेवरती आघात, स्थितौ माधव विसर्गाचा अर्धा उच्चार म्हणजे काय लिहिणार, एक द्वितीयांश. पांडवश व वरती आघात, चैव दिव्यौ दिवरती आघात, शंखौ प्रदध्म त्या द वरती आघात, प्रदध्मतुः उहु असा तो पूर्ण उच्चार आहे. ततश्वेतैर म्हणा, ततश्वेतैर हयैर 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 ततश्वेतैर्हयैर ततश्वेतैर्हयैर हयैर हयैर ततश्वेतैर्हयैर. त्व नाही हा त, ततश्वेतैर्हयैर युक्ते. पूर्ण सांगू तो, ततश्वेतैर्हयैर्युक्ते ततश्वेतैर्हयैर्युक्ते. म्हणा तीन वेळा. सुंदर म्हणा. म्हणा. महति स्यंदने स्थितौ.
महतीस म्हणा. स्यंदने स्थितौ. स्यंदने स्थितौ. महति स्यंदने स्थितौ. स्यंदन, स्यंदने काय म्हणायचंय? स्यंदने स्थितौ. महति स्यंदने स्थितौ. महति स्यंदने स्थितौ. म्हणा दोनदा. आला? म्हणा. पूर्ण ओळ बघा. ततश्वेतैर्हयैर्युक्ते महति स्यंदने स्थितौ. म्हणा.
ततश्वेतैर्हयैर्युक्ते महति स्यन्दने स्थितौ.
ततश्वेतैर्हयैर्युक्ते महति स्यंदने स्थितौ. म्हणा.
ततश्वेतैर्हयैर्युक्ते महति स्यन्दने स्थितौ.
छान. तीन वेळा म्हणा.
ततश्वेतैर्हयैर्युक्ते महति स्यन्दने स्थितौ.
छान. ततश्वेतैर्हयैर्युक्ते महति स्यंदने स्थितौ. म्हणा.
ततश्वेतैर्हयैर्युक्ते महति स्यन्दने स्थितौ.
छान. परत एकदा.
ततश्वेतैर्हयैर्युक्ते महति स्यन्दने स्थितौ.
माधव पांडवश्चैव म्हणा.
माधव पाण्डवश्चैव.
पांडवश्चैव.
पाण्डवश्चैव.
माधव पांडवश्चैव.
माधव पाण्डवश्चैव.
म्हणा.
माधव पाण्डवश्चैव.
म्हणा.
माधव पाण्डवश्चैव.
छान. माधव
पाण्डवश्चैव.
दिव्यौ शंखौ प्रदध्मतुः.
दिव्यौ शङ्खौ प्रदध्मतुः.
दिव्यौ शंखौ प्रदध्मतुः.
दिव्यौ शङ्खौ प्रदध्मतुः.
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 दिव्यौ शंखौ प्रदध्मतुः.
दिव्यौ शङ्खौ प्रदध्मतुः.
म्हणा दोनदा.
दिव्यौ शङ्खौ प्रदध्मतुः.
दिव्यौ शंखौ प्रदध्.
दिव्यौ शङ्खौ प्रदध्मतुः.
बघा पूर्ण ओळ. माधवः पाण्डवश्चैव दिव्यौ शंखौ प्रदध्मतुः. म्हणा.
माधवः पाण्डवश्चैव दिव्यौ शङ्खौ प्रदध्मतुः.
सुंदर. म्हणा.
माधवः पाण्डवश्चैव शङ्खौ प्रदध्मतुः.
पाण्डवश्चैव दिव्यौ शंखौ प्रदध्मतुः. माधवः पाण्डवश्चैव दिव्यौ शंखौ प्रदध्मतुः.
माधवः पाण्डवश्चैव दिव्यौ शङ्खौ प्रदध्मतुः.
म्हणा. माधवः
माधवः पाण्डवश्चैव दिव्यौ शङ्खौ प्रदध्मतुः.
दिव्यौ शंखौ. परत एकदा
माधवः पाण्डवश्चैव दिव्यौ शङ्खौ प्रदध्मतुः.
पूर्ण श्लोक बघा. ततश्वेतैर्हयैर्युक्ते महति स्यन्दने स्थितौ माधवः पाण्डवश्चैव दिव्यौ शंखौ प्रदध्मतुः. म्हणा.
ततश्वेतैर्हयैर्युक्ते महति स्यन्दने स्थितौ माधवः पाण्डवश्चैव दिव्यौ शङ्खौ प्रदध्मतुः.
माधवः पाण्डवश्चैव दिव्यौ शंखौ. छान. म्हणा. ततश्वेतैर्हयैर्युक्ते. म्हणा.
ततश्वेतैर्हयैर्युक्ते महति स्यन्दने स्थितौ माधवः पाण्डवश्चैव दिव्यौ शङ्खौ प्रदध्मतुः.
महति स्यन्दने स्थितौ. बघा, दिव्यो म्हणजे आपण जर चंबू केला तर व्यो होतो, पण दिव्यौ म्हणजे मी थोडासा आ करते आणि पटकन औ. औ कसा म्हणतात? औ. दिव्यौ शंखौ प्रदध्मतुः. म्हणा.
दिव्यौ शङ्खौ प्रदध्मतुः.
ही जी तोंडाची हालचाल ही आपण हास्य क्लब हल्ली बघा निघालेत, त्याच्यात असं तोंड फुगवायला सांगतात, तर त्यापेक्षा गीता म्हणली की तोंडाची हालचाल होते, छान चेहऱ्यावरती ते येतं, व्यायाम होतो आणि ब्लड सर्क्युलेशन चांगलं राहतं. तसंच जिभेचा सुद्धा हा संस्कार आहे की वेगवेगळ्या ठिकाणी जीभ लावायची आणि ते ते उच्चार करायचे, हा जिभेचा व्यायाम आहे. हा बघा, ततश्वेतैर्हयैर्युक्ते महति स्यन्दने स्थितौ माधवः पाण्डवश्चैव दिव्यौ शङ्खौ प्रदध्मतुः. म्हणा.
ततश्वेतैर्हयैर्युक्ते महति स्यन्दने स्थितौ
माधवः पाण्डवश्चैव दिव्यौ शङ्खौ
प्रदध्मतुः.
छान. तीनदा म्हणायचंय अजून. 1 2 3.
ततश्वेतैर्हयैर्युक्ते महति स्यन्दने स्थितौ माधवः पाण्डवश्चैव दिव्यौ शङ्खौ प्रदध्मतुः.
छान. ततश्वेतैर्हयैर्युक्ते महति स्यन्दने स्थितौ माधवः पाण्डवश्चैव दिव्यौ शङ्खौ प्रदध्मतुः. ततश्वेतैर्
हयैर्युक्ते महति स्यन्दने स्थितौ
माधवः
पाण्डवश्चैव
दिव्यौ शङ्खौ प्रदध्मतुः. छान. आज आपण जे श्लोक शिकलो आहोत त्याचा अर्थ आपण जाणून घेऊया.
ततः, आता पुन्हा ततः, एक गोष्ट झाली, पुढची गोष्ट, क्रिया प्रतिक्रिया, क्रिया प्रतिक्रिया. ततः म्हणजे पहिल्या भीष्मानी शंख फुंकला, त्याची प्रतिक्रिया म्हणून हे सगळं झालं. आता याची नोंद घेऊन काय पुढे झालं ते सांगतायत, म्हणून ते येतोय पुन्हा ततः. काय झालं? श्वेतैः हयैः युक्ते महते स्यंदने स्थितौ. अन्वय लावायचा झाला मगाच सारखा, तर ही सगळी विशेषण आहेत. ततः हे सुरुवातीला टाकायचं, ततः तस्मा, त्यानंतर काय झालं? महती स्यंदने स्थितौ. महती, महत असा शब्द आहे, त्याची सप्तमी एकवचन. मोठ्या अशा, स्यंदन या शब्दाचा अर्थ होतो रथ. मोठ्या विशाल आकाराच्या रथामध्ये स्थितौ बसलेले, आसीन असलेले, असे द्विवचन आहे. स्थितौ म्हणजे दोघं. कोण आता हे दोघं? तर ततश्वेतैर हयैर्युक्ते महतिस्यंदने स्थितौ. श्वेतैः हयैः युक्ते महतिस्यंदने, एक एक विशेषण ऍड करत जायचंय. महतिस्यंदने मोठ्या रथामध्ये. मग तो रथ कसा आहे, त्याचं विशेषण काय? तर श्वेतैः हयैः युक्ते, श्वेत हय पांढऱ्या शुभ्र घोड्यांनी युक्त म्हणजे जुंपलेला, त्यांनी ओढून नेलेला असा तो मोठा रथ, त्याच्यामध्ये बसलेले ते दोघ. कोण दोघ? माधवः पांडवश्चैव दिव्यौ शंखौ प्रदध्मतुः.
माधव म्हणजे कृष्ण. आता माधव का, तर त्याचे 2-3 व्युत्पत्ती दिलेल्या आहेत. मधु नावाच्या दैत्याला ज्यांनी मारलं तो माधव म्हणजे विष्णू, मधु आणि कैटभाचा वध करणारा म्हणजे साक्षात परमात्मा. दुसरा जो मधुच्या कुळात जन्माला आलेला आहे, त्या यदूमध्ये यादव ही डिनॅस्टी होती, हे कुळ होतं आणि त्या यादव कुळामध्ये एकूण 18 उपकुळ होती. म्हणजे थोडक्यात एक मोठे वंशप्रवर्तक असतात आणि त्याला 10 मुलं असली समजा, तर त्या 10च्या 10 शाखा झाल्या. मग त्यांच्या पुढे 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 वाढत वाढत असं तो वंशवृक्ष वाढतो. तसं यदू हा मूळ पुरुष, मग त्या यदूला पुढे तो वंश वाढत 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 18 शाखा पडल्या आणि त्यातली एक शाखा होती मधु. म्हणून त्या मधुच्या वंशातल्या सगळ्यांना माधव असं म्हणायचे. जसं रघुच्या वंशातल्यांना राघव, यदूच्या वंशातल्यांना यादव, तसा मधुच्या वंशातल्यांना माधव. हा माधवचा अर्थ. अजून एक माधवचा अर्थ असा आहे की मा म्हणजे लक्ष्मी आणि धव म्हणजे पती, पती नवरा. लक्ष्मीचा पती म्हणजे विष्णू, अर्थात विष्णूचा अवतार कृष्ण, म्हणून माधव. माधव हा प्रथमा, माधव हा पांडव च एव. आणि दुसरा कोण? पांडव. आता इथे पांडव हे विशेष नाम म्हणून वापरलंय त्यांनी. एकच शब्द विशेष नाम आणि सामान्य नाम म्हणून वापरला जातो. पांडव म्हणजे का, तर पंडूचा मुलगा, पंडूचा मुलगा पांडव. बघा, रघुचा राघव, यदूचा यादव, मधुचा माधव, तसा पंडूचा पांडव विशेष नाम आहे. आणि जेव्हा पांडवाहा असं अनेक वचन येईल तेव्हा ते सामान्य नाम होईल, ते पाचांचं वाचक होईल. इथे एक वचन आहे त्यामुळे तो अर्जुन. तिथे कॉन्टेक्स्ट, रेफरन्स टू कॉन्टेक्स्ट लक्षात घ्यायचा. तिथे आता या प्रसंगात बाकी कोणी नाहीयेत, हे दोघंच आहेत, त्यामुळे तिथे पांडवचा अर्थ अर्जुन घ्यायचा. पांडवश्चैव काय केलं आता यांनी, दिव्यौ शंखौ प्रदध्मतुः. संस्कृतची स्पेसिफिक कसं सांगता येतं बघा, कृती स्पेसिफिक करणं. दिव्यम शंखम प्रदध्मतुः असं म्हणता आलं असतं. एक शंख घेतला आणि दोघांनी वारी वारी, आम्ही आधी वाजवतो, तू आधी वाजव, फुंकला, किंवा एकानेच शंख फुंकला, असं होतं का? तर नाही, दोघांनी आपापले शंख काढून फुंकले. महाभारतामध्ये प्रत्येकाला शंख वेगळा आहे, ध्वज वेगळा आहे आणि त्याच्यावरून योद्धे ओळखले जायचे. हे काय होतं, कोटीच्या घरात जेव्हा ह्या संख्येने लोक एकत्र येत आहेत तेव्हा एखाद्या महारथी किंवा रथ्याचं विशिष्ट असं रूप लांबून लक्षात यावं. कोण येतोय बाबा, तर ते दोन गोष्टीवरून लक्षात यायचं. शंखाच्या ध्वनीवरून. शंखाचे ध्वनी हे आयडेंटिकल होते, म्हणजे हा अर्जुनाच्या शंखाचा आवाज आहे हे कळायचं, हा युधिष्ठिराच्या शंखाचा आवाज आहे हे कळायचं. तसं त्या रथावर जो ध्वज चिन्ह असायचं त्या ध्वजावरून ओळखायचे. आता हे लक्षात घ्या, ही प्रॅक्टिकल हा अप्रोच आहे की एवढी कोटी लोक तुमच्या आजूबाजूला आहे, तुम्हाला बाजूला कोण, समोर कोण आलं कसं कळणार? मग ते कळण्यासाठी त्या काळात ही केलेली व्यवस्था होती की शंख आणि ध्वज. तर या दोघांनी आपापले दिव्य असे शंख, दिव्य का तर हे मर्त्य शंख नाही आहेत, हे देवांनी खास तयार करून घेतलेले आणि यांना दिलेले शंख आहेत. त्यातला कृष्णाचा जो शंख आहे, सगळी पुढे तर नावं उद्यापासून ऐकायची आहेत तुम्हाला. पांचजन्य, पांचजन्य हा शंख एका पंचजन नावाच्या राक्षसाला मारून कृष्णाने आणलेला आहे. पूर्व आयुष्यातली त्याच्या घटना आहे. जो पांचजन्य साक्षात नारायणाच्या हातामध्ये असतो तो हा पांचजन्य शंख आहे. तो म्हणजे नारायणाचाच असल्यामुळे तो दिव्य आहे. आणि दुसरा अर्जुनाचा जो शंख आहे त्याचं नावच देवदत्त आहे, देवांनी दिलेला. हा शंख केव्हा मिळाला तर मयासुराने जेव्हा ते इंद्रप्रस्थ तयार केलं तेव्हा तिथे अनेक शस्त्र अस्त्र पण त्या गुप्त धनाच्या रूपात ठेवलेली होती, देवांची किंवा पूर्वीच्या महायोद्ध्यांची. तर त्यातनं हा देवदत्त नावाचा शंख या मयदानवाने अर्जुनाला आणून दिला होता, त्यामुळे तोही दिव्य होता. तर असे या दोघांनी आपापले दिव्य शंख प्रदध्मतुहु, धमात धातू आहे पुन्हा, पण इथे ते द्विवचन आहे, त्यामुळे तिथे प्रदध्मतुहु दोघांनी फुंकले असा अर्थ करायचा.